शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
कल्याण ते डोंबिवली दरम्यान धावत्या लोकल ट्रेनमध्ये चाकू हल्ला. मुंब्र्यात राहणारा 19 वर्षीय शेख जिया हुसेन नावाच्या तरुणाने खिशातला चाकू काढून केला 3 प्रवाशांवरती हल्ला. अक्षय वाघ, हेमंत काकरिया, राजेश चांगलानी असे जखमी प्रवासीची नावे. कल्याणवरून दादरला जाणाऱ्या 9:47 जलद लोकलमध्ये घडली घटना. धक्का लागण्यावरून प्रवाशांशी झालेल्या वादातून चाकू हल्ला केल्याची माहिती. डोंबिवली लोहमार्ग पोलिसांनी काही तासांत आरोपीला ठोकल्या बेड्या. किरण उंदरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, डोंबिवली GRP.
दिनांक 18/2/2025 रोजी कल्याण ते दादर या सकाळी 9:47 फास्ट ट्रेनमध्ये काही प्रवासी प्रवास करत होते. तरी यामधील जो आरोपी व्यक्ती आहे जिया हुसेन अनवर हुसेन शेख हा मुंब्रा येथील राहणार आहे व त्याला मुंब्रा या ठिकाणी उतरायचे होते. परंतु सदरची ट्रेन ही फास्ट ट्रेन असल्यामुळे त्याला लोकांनी ट्रेनमध्ये सांगितले की ही ट्रेन मुंब्रा या ठिकाणी थांबत नाही, त्यामुळे त्यांनी गडबडीमध्ये उतरण्याचा प्रयत्न केला असता त्याला सहप्रवाशांना धक्का लागल्यामुळे त्यातून शाब्दिक वाद निर्माण झाला व त्या वादामध्ये त्यांच्यामध्ये भांडण होऊन त्यामधील आरोपी याने खिशातून चाकू काढून तीन प्रवासी अक्षय भाऊसाहेब वाघ, हेमंत कन्हैया कांकरिया व राजेश अशोक चांगलानी यांना किरकोळ दुखापत झालेली आहे. तरी सदर आरोपी व्यक्ती याला तात्काळ अटक करण्यात आलेली आहे व त्यामध्ये जे जखमी आहेत त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आलेले आहेत. औषधोपचार करून ते त्यांच्या त्यांच्या घरी गेलेले आहेत.
हा प्रकार ट्रेनमध्ये घडला आहे.
हा प्रकार जो आहे हा चालू रनिंग ट्रेनमध्ये कल्याण ते ठाणे या दरम्यान घडलेला आहे. तरी सदर भांडणाला सुरुवात डोंबिवली या ठिकाणी झाल्यामुळे या ठिकाणी डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर्ड झालेला आहे.
आरोपी अटक आहे.
आता सध्या आरोपी जेल कस्टडीमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये सखोल तपास सुरू आहे.
न्यूज टुडेसाठी विशेष प्रतिनिधी, Nashik.